कुंभारवाडा, गुलमंडी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एक व्यक्ती अवैधरित्या हातभट्टी तयार करत असल्याचे आढळून माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर व्यक्ती हातभट्टी निर्मिती करत असल्याचं आणि तो विक्रीसाठी तयार करत असल्याचं आढळून आलं. सदर आरोपीस अटक केले करून कोर्टात हजर करण्यात आलेले आहे. सदर कारवाईमध्ये जवळ 41,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या आता पुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि श्रीरामनवमीची ड्रायडे डिक्लेअर केलेला आहे. सदर अनुषंगाने पण कोणत्याही ठिकाणी अवैध मद्य विक्री होत असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाला त्याची बातमी द्यावी, त्या ठिकाणी तात्काळ कारवाई केली जाईल.
या आरोपीवर अगोदर काही कारवाई झालेल्या आहे का सर?
या आरोपीवरती अगोदरही पोलीस विभागाकडून आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाई करण्यात आलेली आहे. सदर आरोपी हा सराईत स्वरूपाचा आरोपी आहे, तर त्याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन अंतर्गत आम्ही पुढे कारवाई करण्याचं प्रपोजल सादर करत आहोत.